भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब यांचा आज 95वा वाढदिवस. शेतकरी कामगार पक्षाचे राज्य पदाधिकारी तसेच पंचायत समिती कंधारचे सभापती ते आमदार अशा उच्च पदापर्यंत जाणारे शेतकरी कामगार पक्षाच्या माध्यमातून कैलासवासी माजी खासदार केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या नेतृत्वाखाली भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेबांचं नेतृत्व खुललं आणि आज या माध्यमातून निराळी समाजसेवा प्रतिष्ठानच्या नांदेड जिल्ह्याच्या वतीने सर्व तमाम नांदेड जिल्ह्यातील निराळी समाजाचे जे काही प्रतिनिधी आहेत त्यांच्या माध्यमातून भाईंचा हा 95वा वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा व्हावा अशी आमची अपेक्षा होती आणि त्या माध्यमातून आम्ही ठरवलं आणि या आश्रमशाळेमध्ये विशेषतः दत्तसाहेब कुरुडे यांची जी काही सद्गुरू आश्रमशाळा आहे या आश्रमशाळेमध्ये हा कार्यक्रम आयोजित करावा अशी विनंती त्यांना आम्ही केली होती आणि त्या माध्यमातून खरं म्हणजे अतिशय सुंदर असा भरीव हा कार्यक्रम झालेला आहे. भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब हे दीन दलित दुबळ्यांचे वंचितांचे कैवारी म्हणून त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. खऱ्या अर्थाने आज दीर्घायुषी ठरण्याचं मुख्य कारण म्हणजे त्यांच्यावर जे काही बीजारोपण कैलासवासी केशवरावजी धोंडगे साहेब आहेत, उद्धवरावजी आहेत, विशेषतः शेतकरी कामगार पक्षाचे ND Patil आहेत, गणपतराव देशमुख आहेत, या लेफ्टिस्ट मंडळींच्या म्हणजे माध्यमातून चळवळीतून वाढलेली ही मंडळी आणि आज गुरुनाथराव साहेबांनी या ठिकाणी आज आम्हाला आमच्या विनंतीला मान देऊन हा कार्यक्रम त्यांनी म्हणजे घेण्याचं स्वीकारला. आणि विशेष महत्त्वाची बाब म्हणजे कैलासवासी खासदार केशवरावजी धोंडगे साहेब यांच्या सुविद्य पत्नी चंद्रप्रभाबाई यांनी या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान स्वीकारलं. एवढंच नाही तर त्यांच्या अध्यक्षीय समारोपामध्ये भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेबांचे उपकार धोंडगे घराण्यावर कसे आहेत, 7 वर्ष आम्हाला घर नसताना सुद्धा गुरुनाथरावच्या घरी आम्ही राहिलो, अत्यंत गरीब परिस्थिती आणि त्यांनी 7 वर्ष आम्हाला सांभाळलं, 60 वर्ष आम्हाला सांभाळलं असं म्हटले. वास्तविक 7 वर्ष आहे ते, 7 वर्ष आहे. तर अशा पद्धतीने एवढ्या मोठ्या नेत्याच्या पत्नी प्रस्थापित घराण्यातल्या आज हे सगळं मान्य करतात, ही खरं म्हणजे महाराष्ट्रासाठी खासदार केशवरावजी धोंडगे साहेब, भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेब यांची जोडगोळी म्हणजे तरुण तरुणांना एक आदर्श आहे. खरं म्हणजे असा आदर्श मैत्रीचा जो आहे तो पुन्हा कधीच मिळणार नाही. कृष्णा आणि सुदामा या दोघांची जशी जोडी होती तशाच पद्धतीची ही जोडी आहे. भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेबांचाही मोठेपणा किती म्हणावा, मी लोखंडासारखा आहे, सामान्य जातीतला आहे आणि मला परीस मिळाला केशवरावजी धोंडगे साहेबाच्या माध्यमातून, म्हणून मी घडलो आणि मी मोठा झालो असं ते म्हणाले. ते यांना श्रेय देतात, खासदार धोंडगे साहेब हे नेहमी गुरुनाथरावजीला श्रेय देतात, तर गुरुनाथरावजी हे खासदार धोंडगे साहेबाला श्रेय देतात. मग आता मोठं कोण म्हणावं हा प्रश्न आहे. परंतु असं जरी असलं तरी तमाम भारतामध्ये कैलासवासी खासदार केशवरावजी धोंडगे साहेब यांचं नेतृत्व संपूर्ण देश मान्य करतो आणि या संस्थेच्या माध्यमातून तमाम भारत देशामध्येच नव्हे, साता समुद्रापलीकडे बरेचसे विद्यार्थी गेलेले आहेत. म्हणून खऱ्या अर्थाने मानाची जयक्रांती या दोन्ही नेत्याला आपण करूया. चे नेते भाई गुरुनाथरावजी कुरुडे साहेबांनाही परत दीर्घायुष्य लाभावं आणि ते शतायुषी व्हावेत अशी प्रार्थना ईश्वराचरणी करून मी माझी या ठिकाणी मनोगत संपवतो. जय हिंद, जय क्रांती.